तर ओम साईराम मित्रांनो, आज आपल्या बरोबर आहेत पहिल्या वर्षी म्हणजे आपल्या 2014च्या वर्षी, ज्या वर्षी आपण यारी गल्ली साई पदयात्रा चालू केलेली, त्याची सुरुवात केलेली, तशी 13 जण आणि साई सेवक आपल्याबरोबर आज आहेत. तर आज आपण त्यांनाच विचारूया की त्यांचा एक्सपिरियन्स, हा पहिल्या वर्षाचा एक्सपिरियन्स हा कसा होता. तर प्लीज सांगा आम्हाला.
ओम साईराम. पहिल्या वर्षी म्हणजेच 2014ला जेव्हा आमच्या काही मित्रांनी हा विचार ठरवला की आपणही शिर्डीला जाऊया आणि आपणही दर्शन घेऊया, त्यावेळेस मागचा पुढचा विचार न करता वरिष्ठांच्या सहकार्याने आम्ही एक निर्णय घेतला. जेवढे 10 असतील, 5 असतील, कितीही मुलं असतील, आपण शिर्डीला निघायचं. ठराव झाला, त्या हिशोबाने तयारीला सुरुवात झाली. आपल्या यारी गल्लीतील प्रत्येक गल्लीतील रहिवाशांनी आपल्याला ज्या परीने पडेल असे सहयोग केले. यात्रेला सुरुवात करण्या अगोदर खूप सारी अडचणी आली, कुठे नकार आले, कुठे होकार आले, त्यावरती मात करून आम्ही पहिल्यांदाच शिर्डीसाठी निघालो. मनात एकच विचार होता, यारी गल्ली का मागे, का वर्सोव्याच्या सगळ्या पालख्या पदयात्रा करू शकतात तर यारी गल्ली का नाही जाऊ शकत? या विचारशैलीने आम्ही हा निर्णय घेतला. त्यावेळेस आम्ही 13 जण एकंदरीत शिर्डी पदयात्रेसाठी पुढे सरसावलो आणि अर्थातच त्याच्याबरोबर 4 स्वयंसेवक, साई सेवक हे आपल्याबरोबरती आले. त्यातलेच आपले शरद जोशी, जे पहिल्या वर्षीपासून ते तत्पर आज 10व्या वर्षापर्यंत आपल्याबरोबरती जोडलेले आहेत. एक एक क्षणाला त्यांची मदत ही खूप महत्त्वाची असते आणि जगदीश पवार हे कधीही कोणताही मागचा पुढचा विचार न करता आमच्या पाठीशी उभे राहतात. आपण पुढचं मत त्यांचं ऐकूया की आपल्याला या प्रवासाचा अनुभव कसा राहिला.
हा प्रवास आम्ही, जय साईराम, आम्ही हा प्रवास चालू केला जेव्हा या लोकांनी चालू करायची सुरुवात केली की का चला जायचंच, मग मी तर त्याच्यात इन्व्हॉल्व नव्हतो, पण नंतर पहिल्याच दिवशी यांच्याबरोबर मी निघालो आणि मला पण हौस झाली की यांच्यावर स्वयंसेवक म्हणजे काम करायचं, यांना जेवण द्यायचं, पाणी द्यायचं, रोडवरती जाऊन मध्येच जायचं, थांबायचं, चाय द्यायचा. असा हा प्रवास आम्ही 10 वर्ष चालू ठेवला. जय साईराम.
तर मी पुढील आपले पदयात्रेमधले प्रशांत पवार यांना विनंती करीन की त्या पहिल्या वर्षाचा जो अनुभव आणि आता 10व्या वर्षापर्यंतचा अनुभव हा कसा राहिला यावरती आम्हाला थोडासा उजाळा द्या.
पहिल्यांदा पहिल्या वर्षापासून ते 10 वर्षापर्यंत ज्या डोनेटरनी आम्हाला जी मदत केली आहे त्यांचा मी मनापासून आभार मानतो, कारण त्यांच्याशिवाय हे काही म्हणजे पॉसिबल नाही आहे. तसंच दुसरं हे सेवक, आपण तर निघून जातो बॅगा टाकून, इथे कचरा टाकून, पण तो कचरा उचलण्यात त्यांचा जो हात आहे खरोखर अक्षरशः मेहनतीचा आहे, म्हणून मी त्यांचे भरपूर आभारी आहे.
जोशी हे स्वयंसेवक आहेत, तर त्यांचा हा जो प्रवास आहे तो ते स्वतः व्यक्त करतील, त्याच्यात काहीच दुविधा नाही. परंतु त्यांनी प्रत्येक वर्षी आपल्याला ज्या परीने मदत केलेली आहे त्यांच्यासाठी आपल्याला एकच जे बोलणं आहे ते मला वाटतं तेच सांगतील.
ओम साईराम.
बघा, हे असतं की एखादा स्वयंसेवक जो फक्त आणि फक्त साई नामाच्या गजरात आणि साई सेवेच्या गजरात चालतो, त्यांच्याकडे शब्द नसतात पण भावना मोठे असतात. त्यांचे मी धन्यवाद मानीन की त्यांची ही सेवा तत्पर सुरू राहील ही साईंचरणी प्रार्थना ठेवीन.
मित्रांनो, आता आपण विचारूया आपल्या त्या 13 मंडळाच्या ग्रुपमधनं जे सगळ्यात वरिष्ठ होते असे आपले विलास पवार साहेब यांना की त्यांचा एक्सपिरियन्स कसा होता हे 1 ते 10 वर्षामधनं.
साईराम. 1 ते 10 वर्षामध्ये जे पहिल्या वर्षी येतं, आम्ही 6 दिवसात, आम्ही म्हणजे सगळ्या मुलावी 6 दिवसात आम्ही शिर्डी गाठली आणि खरोखर एवढे आम्हाला त्रास झाला, त्या त्रास होऊनही आम्ही जसजसं शिर्डी जवळ येत होती तसतसे सगळेजण आनंदाने उत्साह करून आम्ही 3-3 वाजता उठून चालत निघायचो आणि खरोखरच ती मजा आत्ता पण आम्हाला, आत्ता आमची यंग पोरं आणखीन वाढल्यामुळे आणखीन खूप खूप मजा येते आणि याच्या पुढे बी असेच आम्ही जेवढे वर्ष जातील तेवढे आम्ही शिर्डीला काढत राहणार. साईराम.
त्यांचा एक्सपिरियन्स कसा होता पहिल्या वर्षाचा?
ही पालखी आम्ही जी सुरुवात केली, जवळजवळ 13 लोक या पालखीमध्ये सहभाग झाले पहिल्या वर्षी. आज ही 60 लोक बघून मला मनापासून खूप आनंद होतो. पहिल्या वर्षाचा प्रवास हा आम्हाला अनुभव खूप कमी होता. आम्हाला माहीत नाही की वाट कशी असेल, कसं झालं, पण आमच्याकडे एक एक्सपिरियन्स सचिन आमच्यावर होते, त्यांनी आम्हाला गाईड केलं की असा असा हा प्रवास घाटाचा आहे. पहिल्या वर्षी आम्ही हा 6 दिवसाचा प्रवास केला. तो प्रवास खूप कठीण होता. रात्री 3 वाजता चालत जायचो, डोंगर, पाऊस, बसेस रात्रीच्या, खूप त्रास झाला. मग आम्ही निर्णय घेतला की हा प्रवास आपण एक दिवस वाढवून लोकांना एक आरामदायक प्रवास होऊ असं हा प्रवास आम्ही ठरवला. आणि हा प्रवास 10व्या वर्षीचा खूप मस्त झाला आणि खूप लोक जमली एकत्र. हा एक सक्सेसफुल प्रवास आहे आमचा. धन्यवाद.
तर आता आपण विचारूया श्री अनिल दिवाकर यांना की त्यांचा हा एक्सपिरियन्स कसा होता एवढ्या वर्षांचा.
ओम साईराम. मी 2014पासून ते 2025 हा माझा 10वा वर्ष आहे शिर्डी पदयात्रेचा. तर खूप
ठीक आहे. तर आता आपण विचारूया रोशन चांद्रा यांना की त्यांचा हा एक्सपिरियन्स कसा होता एवढ्या वर्षांचा.
आमचा जो प्रवास चालू झाला तो म्हणजे 2014 पासून आमचा जो प्रवास चालू झाला आहे शिर्डी पदयात्रांचा. पण आम्ही शिर्डी पदयात्रा चालू करायच्या अगोदर आम्ही मित्र असे आम्ही गल्लीमध्ये बसायचो आणि विचार करायचो, प्रत्येक गल्ली शिर्डीला जाते पण आम्ही का जात नाही. पण आमच्यामध्ये असा एक माणूस होता जो आमच्या गल्लीतला सचिन गाडी, तो 3 ते 4 वेळा पदयात्रेसाठी जाऊन आला होता. तो दुसऱ्या गल्लीतून जाऊन आला होता. तो आम्हाला मार्ग दाखवायचा का आपण पण एक दिवशी जाऊया करून, आपण पण एक दिवशी जाऊया. तर आम्ही असेच मित्र बसायचो आणि विचार करायचो आम्ही सुद्धा एकत्र जाऊ करून. तर तसंच आम्ही प्लॅनिंग करता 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 एक शिर्डीची आम्ही तारीख ठरवली आणि नंतर आम्ही तय केलं का आम्ही जायचंच करून, भले आम्ही दोघं जण असू या 5 जण असू की 10 जण असू. तर थोडं करता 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 आमचे 13 मेंबर जमले. 13 मेंबर जमल्यानंतर मग आम्हाला काहीतरी सहकार्य असं भेटलं. विलास पवार जे होते त्यांनी आम्हाला डोनेशन दिलं, बरेच असे मेंबर्स होते त्यांनी आम्हाला डोनेशन दिलं. तर त्याप्रमाणे आम्ही थोडी रक्कम अशी काढली की आमचा प्रवास असा हो की आम्हाला कोणत्याही गोष्टीची कमी न पडता होईल आली पाहिजे. मग तो पहिला जो प्रवास होता तो आम्ही 6 दिवसामध्ये गाठला. त्या 6 दिवसामध्ये आम्हाला भरपूर ऊन भेटलं, पण त्या उन्हाची न काळजी करता आम्ही साईबाबांचा विचार करत रोज 3 वाजता 2 वाजता उठायचो. आणि आमच्याबरोबर आले होते ते म्हणजे जगदीश पवार, त्यांनी आम्हाला इतकं सहकार्य केलं असेल, ते तर आलेले केवळ आम्हाला ठाण्यापर्यंत सोडायला, पण त्यांचा एवढा आमचा बरोबर आनंद असा झाला की ते बोलले की नाही मी पण तुमच्या बरोबर येतो. त्यांना एक टी शर्ट वरती आम्ही पूर्ण यात्रा गाठून दिली. त्यांना आमच्या मित्रमंडळीमध्ये जे व्यवस्था होती ती पूर्ण व्यवस्था त्यांनी केली. त्यांना जे काय पाहिजे होते ते आम्हाला प्रोव्हाइड केलं त्यांनी. कोणत्याही गोष्टीची कमी न करता जगदीश पवार आम्हाला कधी कमी नाही पडले. त्याच्यानंतर मी धन्यवाद करीन ते म्हणजे सचिन घाडीचं, का त्यांनी आम्हाला भरपूर प्रतिसाद दिला या गोष्टीसाठी. ते कधीच आम्हाला बोलले नाही का आपण असं करूया तसं करूया. परत आमचं जे 5वं वर्ष होतं त्याच्यामध्ये सचिन घाडी यांनी सांगितलं की आपली पोरं जरा वाढलेली आहेत तर आपण विचार करूया पालखी घेऊन जायचा. तर आम्ही मंडळ आमचं एक दिवशी चर्चा केली का हा आपण पालखी घेऊन जाऊया. त्यानुसार आम्ही पहिला 5व्या वर्षी आम्ही पालखी घेऊन निघालो. पालखी नेता नेता बऱ्याच जणांना त्रास झाला, पण साई भक्त जे होते ते बोलले पालखी इथपर्यंत आली आहे तर आपण पूर्ण शिर्डीपर्यंत गाठूया ही पालखी.
तसेच आम्ही पालखीचा तो सोहळा 5व्या वर्षी पूर्ण केला आणि आजचा जो आमचा 2025चा जो 10वा वर्ष आहे, त्याप्रमाणे 10व्या वर्षाला तेव्हाही सचिन घाडी आणि आमचे अमोल राहुल यांनी मित्रमंडळींना घेऊन विचार साधला. त्यांनी म्हणाले की यावर्षीही सुद्धा आपलं 10वं वर्ष आहे, तर आपण पालखी घेऊन जाऊया. बरेच जण बोलले हा जाऊया, बरेच जण बोलले का नका घेऊ, त्रास होईल. तरी आम्ही मागे न हटता पालखी इथपर्यंत पोचवली आहे. आणि आजचा जो आमचा शेवटचा दिवस आहे त्याच्यामध्ये मी शोहन सावंत यांना विचारतो का शोहन सावंत यांनी भरपूर अशी पालखीमध्ये आम्हाला सहभागी दिली का कोणी पोरं अशी म्हणजे मागे असायची तर शोहन सावंत बोलायचा, घाबरू नका, तुम्ही चला माझ्या बरोबर, मी तुमच्या बरोबर आहे, पालखी आपण शिर्डीपर्यंत घेऊनच जायची, काही पण अडचण होऊन दे पण मी पालखी घेऊन जाणार, असा हा शोहन सावंत आहे. तो शोहन सावंतला मी बोलतो का तुम्ही पालखी जी घेऊन आले तो कुठच्या ह्याच्याने घेऊन आले आणि कुठचं तुम्ही इतकी हिंमत होती तुमच्यामध्ये का तुम्हाला पालखी घ्यायचा विचार हा कुठून तुमच्या मनात आला?
ओम साईराम. मला जेव्हा वाटलं की पालखी घ्यायची आहे, म्हणजे माझ्या आतून साईंचा आवाज यायचा आणि मला सांगायचा, नाही पोरं थकलेली आहे, तू घे पालखी घे आणि पुढे चाल. असा मी पुढे चालत गेलो तर मला थकवा जाणत नव्हता आणि मी ओम साईराम म्हणत म्हणत पालखी घेऊन जात होतो. मला खूप आनंद वाटला. पोरांनी पण साथ दिली, पोरांनी पण खूप साथ दिली, त्याच्यामुळे मी धन्यवाद पोरांचं करतो आणि ओम साईराम.
जेव्हा आम्ही सुरुवात केली होती पहिल्या वर्षी तेव्हा जेमतेम आमच्याकडे 13 अशी मुलं होती जी चालत होती आणि साई सेवक म्हणून शरद जोशी, त्याच्यानंतर आपले जगदीश पवार, अशी आम्ही पहिल्या वर्षाची यात्रा गाठली. त्याच्यानंतर बरीच वर्ष आमच्यामध्ये माणसं वाढत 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 गेली आणि आज जेमतेम 10व्या वर्षीपर्यंत आमच्याकडे 60 ते 70 लोकांची जमा आहे मुलांची आणि तेही सुद्धा आमच्या गल्लीतले आहेत आणि बरेच असे बाहेरचे पण आहेत, ते आमच्या गल्लीबरोबर सहकार्य करतात आणि कोणत्याही गोष्टीसाठी नाकार करत नाही, कोणत्याही गोष्टीला म्हणजे अशी कमी पडू देत नाही. एकमेकांना ते आपला समजतात आणि शिर्डीपर्यंत यात्रेसाठी ते साथ देतात आणि प्रत्येकांना एकत्र घेऊन चालतात. कोणालाही कोणत्या गोष्टीचा त्रास होता नाही असे हे आमचे म्हणले जातात जगदीश पवार, जे साई रूपी आम्हाला भेटले आहेत. कधी फोन केला तर जगदीश पवार एनी टाइम आमच्या मागे येतो. कोणाला त्रास झालाय त्याला डॉक्टरकडे घेऊन जाय, कुठचाही प्रॉब्लेम झालाय तसं आम्हाला जगदीश पवार सहकार्य करतात. आणि त्याच्यामध्ये मी आमचे जे लाडके आहेत, जे आम्हाला हर टाइम सपोर्ट करतात मेडिसिन या कोणत्याही औषधासाठी, ते म्हणजे आहेत संतोष करंदकर. यांचं पण मी धन्यवाद मानतो की जे कधीही कोणाला कोणत्याही गोष्टीचा त्रास झाला तर ते मेडिसिन किट या सर्व ओमनी जेल बोला, परत कोणत्याही प्रकारचे जे मेडिसिन असतात ते आम्हाला प्रोव्हाइड करत असतात. 10 दिवसाची ती सुट्टी घेतात खास करून शिर्डी पदयात्रेसाठी. आणि तसेच आमचे दुबईवरून येणारे जे आहेत ते रोहित पवार आणि प्रतीक कुडतरकर, ते भरपूर म्हणजे वाट बघत असतात पुढच्या यात्रेची, कधी तारीख ठरेल, कधी आम्ही सुट्टी घेणार, आणि स्वतःच्या सुट्ट्या वाचून ते यात्रेसाठी आपल्या सुट्ट्या गाठून ठेवतात, कारण की आम्हाला यात्रेला यायचं आहे. यात्रेला आल्यावरती त्यांना भरपूर आनंद होतो, त्याच्यामुळे ते 10 दिवस आम्हाला इतकी प्रतिसाद देतात, त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो.
साईराम. या आपल्या पालखी सोहळ्यातले सर्व प्रथम वर्षाचे सर्वात म्हणजे आमचे सेवेकरी असे बोलू शकतो, सर्वात वयाने मोठे असे तुकाराम राऊल साहेब आपल्या सोबत होते. ते आता या क्षणी आपल्यामध्ये नाही आहेत, पण त्याबद्दल मी हेमंत सावंत यांना बोलीन का दोन शब्द कैलासवासी तुकाराम राऊल साहेबांबद्दल जरा मांडावे.
ओम साईराम. तुकाराम राऊळ म्हणजे आमचे अमोल यांचे आजोबा. अमोलनी त्यांना सांगितलं का आपल्याला शिर्डीला जायचं आहे, तर तुम्ही येणार का? पण ते त्यांनी म्हणजे ते सेवा करायसाठी आलेले आमच्यासाठी, अमोल त्यांना सांगितलेलं. पण त्यांनी नंतर सांगितलं हो म्हणून, आणि मग त्यांना आम्ही घेऊन आलो शिर्डीसाठी. तर ते त्यांची सेवा म्हणजे ते आम्हाला सगळे सेवेकरी जसे असं सेवा करून द्यायचे आम्हाला, पाणी आण, इतर काही वस्तू त्या जेवणासाठी हे ग्लासे पाणी वगैरे, ग्लासेस प्लेट्स वगैरे घेऊन यायचे ते आम्हाला. आणि त्यांचा सहभाग खूप मोठा होता आमच्यासाठी, आणि ते आमच्यापेक्षा एकदम खूप वयाने मोठे होते म्हणजे, आणि त्यांचा सहभाग लागला. आता ते आमच्यात नाही आहेत, पण त्यांच्याबद्दल खूप आम्हाला आठवण येते. दरवेळी आम्ही जेव्हा प्रवास करतो तेव्हा त्यांची आठवण नेहमीच येते. त्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद त्यांचे करतो. ओम साईराम. ओम साईराम.
कैलासवासी मयूर पवार हे सुद्धा यांच्यासोबतच शिर्डीपर्यंत चाललेले. तर मी अमोल राव यांना विचारतो की आपण दोन शब्द मयूर पवार यांच्याबद्दल मांडावे.
मयूर पवार म्हटलं की एक वेगळी ऊर्जा असायची. मयूर आमच्यातनं निघून गेला तरीसुद्धा प्रत्येक पदयात्रेला, गल्लीच्या कोणत्याही सणाला, कोणत्याही कार्यक्रमाला मयूरची आठवण आवर्जून येते. मित्र म्हणून त्यांनी आमच्यासाठी जे काही केलं, रागिष्ट तर तो होताच, पण जे काही केलं मित्र म्हणून आम्ही कधीही ते विसरू शकत नाही. आम्ही खूप प्रयत्न केला की त्याची आठवण म्हणून जे काही आमच्याने होत असेल, ती झाली आपली फुटबॉल टुर्नामेंट, शिर्डी पदयात्रा दरवर्षी आपली असते, की त्याची आठवण आपली कशीही येईल याचे आम्ही कधीही प्रयत्न करत असतो. मयूर पवार पहिल्या वर्षी जेव्हा आमच्याबरोबर चालला सगळ्यांचा विचार झाला की आपल्याला शिर्डीला जायचं आहे. पुढाकाराने मयूरने स्वतः बोललं की मी पण शिर्डीला येतो. आपल्याबरोबर त्यांनी शिर्डी पदयात्रा पूर्ण केली. मी म्हणेन त्याची शिर्डी पदयात्रा कदाचित आमची कितपत असेल, आम्ही कितपत अवेलेबल असू, पण त्या मुलाची शिर्डी पदयात्रा ही अखंड राहिली. आज जरी निघून गेला, आम्हाला कळतं की तो आमच्यातनं निघून गेला, पण मी सांगेन जोपर्यंत ही शिर्डी पदयात्रा आहे त्या मुलाची आठवण, त्या मुलाने केलेले कार्य हे सगळ्यांच्या स्मरणात राहतील. आम्ही असू, पुढे जाऊ, आम्ही करू किंवा आमची पुढची पिढी करेल, पण मयूर पवार याचं नाव मी तुम्हाला सांगतो की हे प्रत्येक वर्षी हे तुम्हाला नक्कीच आठवेल. हा असा एक मुलगा जो प्रत्येक गोष्टीमध्ये पुढाकाराने असायचा, निघून गेला, आठवण तर येतच राहते, विसरणार तर नाहीच. जे काही पडेल आमच्यानी आम्ही त्याच्याबद्दल नक्कीच त्याच्या आठवणीसाठी जे काही पडेल ते आम्ही करू. मित्र होतो, परिवार आहे. आज तो निघून गेला पण ती आठवण कधीच निघणार नाही आणि त्याची आठवणी येत राहील. त्याच्यासाठी भावपूर्ण श्रद्धांजली आमच्या या यारी शिर्डी गल्ली पदयात्री मंडळातर्फे, आणि त्याची आठवण कधीच पुसली जाणार नाही त्याची जाणीवपूर्वक आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
परत तेच बोलू रोशन, कोण बोलतो? तर आता रोशन जानरा यांना काही विचार प्रस्तुत करायचे आहेत, तर प्लीज.
मित्रांनो, आम्ही जेव्हा शिर्डी पहिला 2014 पासून चालू केली, त्याच्यामध्ये सर्वात मोठा मूल्याचा वाटा तो म्हणजे मी म्हणेन तर संतोष पवार, जे आमच्या बरोबर यात्रेमध्ये बरेच वर्ष आले नाही, पण त्यांनी आम्हाला सहकार्य तर भरपूर केला आणि अजून पण ते आम्हाला भरपूर सहकार्य करतात आणि आता ते सुद्धा आमच्या बरोबर येतात आहे शिर्डी पायी यात्री, आणि मी त्यांचे भरपूर मनपूर्वक आभार आहे, हेच बोलू इच्छितो. आणि साईराम.
थांब, थांब, थांब.
ओम साईराम. ऍक्च्युली ही जी पालखी आपण आणतोय, दर 5 वर्षांनी आपण घेऊन येतो, ती आपल्याला गर्व झाला पाहिजे यारी गल्ली म्हणून की ही Yari Galli Shirdi Padyatra मंडळची जी पालखी आहे ती वर्सोवा गावातली सर्वात पहिली पालखी आहे जी शिर्डीला 2 वेळा येऊन गेलेली आहे. तर त्या गोष्टीचा आपल्याला सर्वांना अभिमान वाटला पाहिजे. ठीक आहे. ओम साईराम.